करत आहे, काय प्रतिसाद मिळत आहे?
<clears throat> Door to door आमचा कॅम्पेन आता सुरू आहे आणि तुम्ही थोडंफार बघितलं सुद्धा आहे. प्रत्येक घरात मला एक खूप सुंदर प्रतिसाद मिळत आहे आणि जिथे जिथे जातोय तिथे तिथेच लोक समोरून आपण केलेली कामं असतील, त्यांचा पाठिंबा असेल, विनोद घोसाळकर साहेबांचं नाव असेल, अभिषेक दादाचं नाव असेल, हे समोरून सांगतात आणि त्यांनी केलेली कामं तीच मला मोजून दाखवत आहेत. तर मला ते बघून खूप चांगलं वाटतंय आणि मला आपल्या विजयाची खात्री पटते.
आपण यंग आहे, कोणते मुद्दे घेऊन जाणार?
अ, आज एक युवा पिढीच्या या नेतृत्वावरती मला ब भरोसा टाकल्यामुळे उद्धवजी ठाकरे असतील, आदित्यजी ठाकरे असतील, प्रथम तर मी त्यांचा अ, ध- धन्यवाद करतो. आज युवा पिढी असल्यामुळे गटर मीटर वॉटरच्या पलीकडे जाऊन एक नगर सु सेवक म्हणून एक नवीन संकल्पना, जशी आम्ही वॉर्ड क्रमांक एकमध्ये अभिषेक दादाच्या माध्यमातून, विनोद घोसाळकरांच्या माध्यमातून इथे आणले आहे. इथे आज आज आमच्या अभ्यासाप्रमाणे इथे अकरा सतरा इथे गार्डन्स आहेत. ते गार्डन डेव्हलप करणं, पेट पार्क्स आणणं, इथे कुत्र्यांसाठी अ, आणि मांजरींसाठी क्रेमेटरी उभं क- उभारणं, आज युवा पिढीसाठी एक दहिसर स्पोर्ट्स फाउंडेशनसारखं जे ऑलरेडी आम्ही केलेले एक चांगलं अ, संकुलन आहे, त्याच पद्धतीचं इथे ह्या युवा पिढीला प्रोत्साहन देणारं, त्यांच्या खेळाडू वृत्तीला प्रोत्साहन देणारं एक काहीतरी संकल्पना करणं असेल, त्यांच्या रोजगारा रोजगाराचं काम करणं असेल, अशा विविध पद्धतीच्या आपण नवीन नवीन संकल्पना इथे माझ्या नगरसेवक ह्या कारकिर्दीत मी नक्की आणणार, हे मी तुम्हाला सांगतो.
दोन भाऊ एकत्र आले आहेत, याचा फायदा तुम्हाला होईल?
शंभर टक्के दोन भाऊ एकत्र आल्यामुळे आज तुम्ही बघत आहेत की आमचे इकडचे वि- शाखा अध्यक्ष मनसेचे कैलासजी राऊत आहेत, त्यांचे त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते आणि आज या MUMBAI शहरातला अठरा वर्षापासून ज्या गोष्टीची वाट बघत असलेला एक Marathi माणूस आहे, तो हे बघत होता करून दोन बंधू, दोन ठाक ठाकरे कुटुंब कधी एकत्र येतोय आणि आज ती वाट सगळ्यांची पूर्ण झालेली आहे आणि त्यामुळे आम्ही नक्की सगळे Marathi माणसं खुश आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक Marathi माणूस हा ठाकरे ब्रँड मागे आणि ठाकरे कुटुंबामागे उभा राहणार आहे.
शंभर.